एका विशिष्ट समाजाला खुश करण्यासाठी दौंडचे भाजपा आमदार राहुल कुल यांनी सरकारकडून सर्वात मोठा शासकीय यांत्रिक कत्तलखाना मंजूर करून आणलाय. या यांत्रिक कत्तलखान्याच्या बांधकामासाठी दोन कोटी रुपयांचा निधीही प्रशासनाकडून देण्यात आलाय. यांत्रिक कत्तलखान्याचं बांधकाम सुरू आहे, मात्र या यांत्रिक कत्तलखान्याला दौंडमधील स्थानिक नागरिकांचा व विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व सर्व हिंदू संघटनांकडून मोठा विरोध करण्यात आलाय. त्याचबरोबर विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व सर्व हिंदू संघटनांच्या वतीनं नागपूरमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदनही देण्यात आलंय. यांत्रिक कत्तलखान्याची मान्यता तात्काळ रद्द करण्यात यावी, अन्यथा या कत्तलखान्याच्या विरोधात दौंड शहरातील स्थानिक नागरिक व सर्व हिंदू संघटनांच्या वतीनं आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देखील यावेळी सरकारला देण्यात आलाय.
पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यामध्ये एक फार मोठा यांत्रिकी कत्तलखाना आता सुरू होतोय. तिथले स्थानिक आमदार राहुल कुल यांनी अतिशय मनमानी पद्धतीने कोणत्याही हिंदूंचा विचार न करता आपल्या अट्टहासापायी तिथे एक मोठा यांत्रिकी कत्तलखाना करण्याचं नियोजन सुरू केलेलं आहे. तिथले बरेचसे हिंदू याला विरोध करतात आहेत, वारकरी संप्रदाय विरोध करतोय, जैन समाज विरोध करतोय, पण तरीसुद्धा त्यांना या कोणत्याही गोष्टीची तमा नाही आहे. वास्तविक बघता त्या यांत्रिकी कत्तलखान्याच्या बाजूला भीमा नदी आहे, चंद्रभागा नदी आहे, याच्यातलं पाणी शेवटी पंढरपूरला जातं. त्याच्यामुळं वारकरी संप्रदाय अतिशय पूर्णपणे संतापलेला आहे. त्या थेऊरचा गणपती, सिद्धटेकचा गणपती सुद्धा तिथे जवळच आहे. हे सर्व असताना सुद्धा या कत्तलखान्यासाठी हे का आग्रही आहेत, हा सर्वात मोठा प्रश्न आता हिंदूंकडनं विचारला जातोय. मुळात काही हिंदू त्यांना भेटायला गेले होते, पण तरी सुद्धा ते म्हणले की इथं केवळ म्हशी आणि रेडे कापले जातील, इथं कोणताही गोवंश कापला जाणार नाही. पण प्रत्यक्षात जिथं कत्तलखाना होतोय तिथे गेल्या सहा महिन्यामध्ये, वर्षभरामध्ये आपण पाहिलं की बरेचसे कसाई ह्यांनी तिथे गो गो गाईची कत्तल करतानाचे, बैलाची कत्तल करतानाचे गुन्हे दाखल झालेले आहेत. त्याच्यामुळे आपण या गोष्टीवर विश्वास कसा काही ठेवणार? त्याच्यामुळं आपली आत्ता आग्रहाची विनंती आहे की हा कत्तलखाना बंद झाला पाहिजे. आम्ही आता समस्त हिंदुत्ववादी संघटना, विश्व हिंदू परिषद, आम्ही आता माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना आता पत्र दिलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे की हा कत्तलखाना जो होतोय तो कत्तलखाना त्वरित बंद करण्यात यावा.
नाही, या संदर्भात
आत्ता हा जो दौंडमध्ये कत्तलखाना होतोय तर त्या संदर्भात आम्ही नागपूरला जे अधिवेशन सुरू आहे तर या अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्री साहेब यांना भेटण्यासाठी आलेलो आहोत व आम्ही त्यांना एक निवेदन दिलेलं आहे की दौंडमध्ये जो कत्तलखाना होतोय त्याच्यासाठी स्थानिक आमदारांनी जवळजवळ दोन कोटी रुपये याच्यासाठी मंजूर करून आणलेले आहेत आणि ते अट्टहासाने पेटलेले आहेत की आम्ही हा कत्तलखाना करणारच आहोत. ते स्थानिक हिंदूंची कोणतीही तमा बाळगत नाही आहेत, त्यांना हिंदूंची कोणतीही पर्वा नाही आहे, परंतु केवळ काही मुस्लिम मुस्लिम धार्जिणे असल्या कारणाने काही मुस्लिमांचं लांगुल चालन करण्यासाठी हा कत्तलखाना ते करण्याचा घाट त्यांनी रचलेला आहे. मुळात बारामतीमध्ये एक कत्तलखाना, शासकीय कत्तलखाना असताना सुद्धा दौंडमध्ये कत्तलखान्याची आवश्यकता नाहीये, पण तरी सुद्धा तो कत्तलखाना तिथं व्हावा यासाठी ते आग्रही आहेत.